नमस्कार, अंदाजे हवामानाच्या या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो मी. तर मित्रांनो, राज्यात पावसाचा जोर वाढणार, इतक्या जिल्ह्यामध्ये विजांसह पाऊस पडण्याची शक्यता अपेक्षित आहे. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे. तर आपल्याला येणाऱ्या तीन दिवसात गडचिरोली, गोंदिया, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, नांदेड, लातूर, धाराशिव या जिल्ह्यामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर महाराष्ट्राच्या आपण म्हणू शकतो सोलापूरचे काही भाग, बीड, छत्रपती संभाजीनगर, एल अहिल्याबाईनगर, जळगाव, अकोला, अमरावती, जालना, परभणी, हिंगोली या ठिकाणी सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम तर जोरदार पावसाची शक्यता अपेक्षित आहे या ठिकाणी सुद्धा आपल्याला. तर एकंदरीत महाराष्ट्राच्या बहुतांश पट्ट्यामध्ये विजांसह पाऊस सक्रिय झालेला आहे आणि कोकण किनार कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला हलक्या मध्यम पावसाची शक्यता कायम राहणार. मात्र मध्यवर्ती भाग, सांगलीचे राहिलेले भाग, पुणे, अहिल्याबाईनगर, जळगावचे राहिलेले भाग, नंदुरबार, नाशिक या जिल्ह्यामध्ये क्वचित हलकासा पाऊस होऊ शकतो. तो पण स्थानिक पातळीवर ढग निर्माण होऊन हलकीशी गडगडसह पाऊस पडू शकतो, अन्यथा या ठिकाणी जास्त काही पाऊस दिसत नाही आपल्याला. तर पावसाची शक्यता का बरं म्हणत आहे महाराष्ट्रात पाऊस वाढणार, याचे प्रमुख कारण आहे बंगालच्या उपसागरात एक कमी दाब क्षेत्र तयार झालेले आहे. त्याच्यामुळे आपल्या महाराष्ट्राच्या विदर्भ आणि मराठवाड्याच्या लगतवर्ती भागात आपल्याला एक जोड क्षेत्र तयार झालेलं आहे. त्याच्यामुळे आपल्याला या मध्य ठिकाणी आपल्याला जोरदार पाऊस राहणार येणाऱ्या दिवसात फक्त. तर सध्याकरता इतकंच. रोजचे अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका.